शेतकरी मित्रांनो, जनरली मी नाशिकसाठी सेपरेट व्हिडिओ बनवत नाही, कारण त्याच्यामागे वेगळं आहे की आपण काही नैसर्गिक संकट असेल तेव्हा व्हिडिओ बनवतो. म्हणजे जसं की गारपीट आहे किंवा पाऊस आहे, अवकाळी वाऱ्याचा वेग जास्त असतो, तर अशा वेळेस आपण नाशिक जिल्ह्यासाठी व्हिडिओ बनवतो. परंतु होतं काय की द्राक्ष बागायतदार जे शेतकरी आहेत यांच्या भावावर त्याचा परिणाम होते, म्हणजे असं घडलेलं आहे याच्या आधी पण, तर त्यामुळे आपण ह्या गोष्टी टाळतो. जनरली महाराष्ट्राचा जेव्हा हवामान अंदाज मी देतो त्यावेळेस नाशिकबद्दलसुद्धा आपण प्रत्येक वेळेसच बोलत असतो. असा कोणताच व्हिडिओ नाही की नाशिकबद्दल आपण बोलत नाही. परंतु आता नाशिकसाठी सेपरेट व्हिडिओ द्या अशा भरपूर साऱ्या कमेंट आल्या या दिवसात. मराठवाडा, मध्य मराठवाडा आणि विदर्भ संपूर्ण फार जास्त ॲक्टिव्हिटी राहणार आहे 13 तारखेपर्यंत. त्यामुळेच कदाचित शेतकऱ्यांत थोडी संभ्रम परिस्थिती आहे की नाशिकमध्ये सुद्धा काय राहील. तर नाशिकची परिस्थिती फार तशी नाही आहे. नाशिकमध्ये बघा, आजची 8 तारीख आहे, 8/4/2024. तर 9 तारखेपासून म्हणजे उद्यापासून आजही अंशतः काही भागात पूर्व नाशिकमध्ये ढगाळ वातावरण आहे, परंतु दक्षिण भागातसुद्धा ढगाळ वातावरण आहे. परंतु 9 तारखेपासून म्हणजे उद्यापासून नाशिकमध्ये बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. ठीक आहे. फक्त पश्चिम नाशिकमध्ये पश्चिम भागात ढगाळ वातावरण राहणार नाही. हवेचा वेग 10 तारखेला थोडाफार वाढेल, म्हणजे हवेचे हे हवेच्या जे लाटी झुडूक येणार तर त्यात स्पीड जो राहील तो 40 किलोमीटर प्रति तासापर्यंत राहील, परंतु त्यातही पावसासोबत नाही. ठीक आहे. त्यानंतर 11 तारखेला सुद्धा ढगाळ वातावरण, 12 तारखेला सुद्धा ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी राहील, परंतु जसं की मराठवाडा आणि विदर्भ असं वातावरण नाशिकमध्ये नाहीच. नाशिकमध्ये फार चांगलं वातावरण राहणार आहे सध्याच्या परिस्थितीतसुद्धा. त्यानंतर नाशिकमध्ये एकंदरीतच 15 तारखेला पावसाची शक्यता आहे. ठीक आहे. ढगाळ वातावरणासोबत नाशिकमध्ये 15 तारखेला पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्राचा जो व्हिडिओ दर 2 दिवसात मी देत असतो त्यात नाशिकचा ह्या 15 तारखेचा सुद्धा आपण उल्लेख त्यावेळेस करूच. ठीक आहे. आणि ज्यावेळेस विदर्भात ॲक्टिव्हिटी ज्यावेळेस वाढणार आहे 13 ते 14, तर त्याच वेळेस नाशिकमध्ये एकदमच क्लिअर वातावरण राहणार आहे. ठीक आहे. कारण पूर्णच्या पूर्ण सिस्टम कार्यरत मराठवाडा आणि विदर्भाकडे राहणार आहे. त्याच्यामुळे नाशिकमधील द्राक्ष बागायतदारांनी घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. ठीक आहे. पण येणाऱ्या दिवसात हवेचा वेग वाढणार आहे, परंतु ज्या ज्यावेळी विदर्भात मराठवाड्यात सक्रिय ही प्रणाली राहणार आहे त्या त्यावेळी नाशिकचे वातावरण फार क्लिअर राहणार आहे. ठीक आहे. असा एकंदरीत हवामान अंदाज आहे नाशिकबद्दल. नाशिकचे जे शेतकरी आहे त्यांनी मला सांगा की नेमकं आपण हवामान अंदाज दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे. कारण काय असते, द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचं फार यात नुकसान होते आणि नाशिकमध्ये मॅक्झिमम लोक द्राक्ष बागायतदार आहे, मॅक्झिमम जास्तीत जास्त शेतकरी द्राक्ष बागायतदार, म्हणून नाशिकसाठी आपण सेपरेट व्हिडिओ बनवणं टाळतो. धन्यवाद.